सर्व ताईंना आणि बंधूंना नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या बाबतीत आणखी एक 11 एप्रिलचा GR आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या आयुष्यमान भारत या योजनेअंतर्गत 100% नाव नोंदणी होऊन कार्ड मिळण्याबाबत, म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना आयुष्यमान भारत या योजनेचे कार्ड काढणे आवश्यक आहे, असं माननीय आयुक्त साहेब, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी GRच काढलेला आहे. आपण संपूर्ण GR बघूया, पण तत्पूर्वी त्या आयुष्यमान भारत योजनेचे कोणते फायदे आहेत ते सर्वप्रथम बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड का काढायला सांगितलं असेल हे तुम्हाला शेवटी कळेल. आयुष्यमान भारत स्वास्थ्य योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि या योजनेचा लाभ सुमारे 11 करोड लोक घेणार आहे असं माननीय पंतप्रधान म्हणतायत. आयुष्यमान कार्ड घेण्याचे काय फायदे आहेत? तर गरीब आणि दुर्बल घटकातील कुटुंबांना रुग्णालयात दाखल झाल्यावर मोफत उपचार मिळतील या कार्डामुळे. दरवर्षी प्रति कुटुंब 5 लाख रुपयाची आरोग्य पॉलिसी उपलब्ध असेल. योजनेशी संबंधित रुग्णालयांमध्ये प्रवेश घेतल्यावर कॅशलेस उपचार सुविधा उपलब्ध असेल, म्हणजे रुग्णांना पैसे भरावे लागणार नाही. आयुष्यमान योजनेत 1300हून अधिक आजारांवर उपचार समाविष्ट आहेत. या विमा पॉलिसीमध्ये रुग्णालयात दाखल होण्यापूर्वीचा आणि नंतरचा खर्च देखील सरकार करणार आहे. तुम्ही घरी बसून देखील तुमच्या मोबाईल किंवा संगणकावरून आयुष्यमान कार्ड सहज बनवू शकता. थोडी किचकट प्रोसेस आहे, परंतु तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आयुष्यमान कार्ड मिळण्यासाठी पात्रता काय आहे ते बघूया. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत येणारी आयुष्यमान भारत योजना प्रामुख्याने गरीब आणि वंचित लोकांसाठी आहे. ते ग्रामीण आणि शहरी या दोन विभागांमध्ये विभागली गेली आहे. सरकारने पात्रता तपासण्यासाठी 2011च्या जात जनगणनेचा वापर केलेला आहे या योजनेसाठी. म्हणजे तुम्हाला कळलं असेल, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच या योजनेचा लाभ घेऊ शकतात असं नाही, त्या तर घेऊच शकतात, परंतु सामान्य लोक पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता कोणाकोणाला ही योजना मिळणार आहे स्पष्ट इथे दिलेलं आहे. ग्रामीण क्षेत्रासाठी कच्च्या घरात राहणारी कुटुंबे, अनुसूचित जाती किंवा जमाती, SC ST कुटुंब, तसेच शहरी भागामध्ये फेरीवाले, रोजंदारीवर काम करणारे कामगार, ड्रायव्हर्स आणि कंडक्टर, रिक्षाचालक, सफाई कामगार, तसेच ग्रामीण भागामध्ये कुटुंबात 16 ते 59 वयोगटातील कोणतीही प्रौढ व्यक्ती नाही असे कुटुंब, अपंग व्यक्ती, भूमिहीन मजूर, तसेच शहरामध्ये घरकाम करणारे लोक, तसेच कारागीर, कचरा गोळा करणारे, BPL card धारक. मी शहरी आणि ग्रामीणचं वाचते हे तुम्हाला नक्कीच कळत असेल. पहा, डावे भागाकडचं ग्रामीण लोकांसाठी आहे आणि उजव्या हातावरील जे रकाने आहे ते शहरी भागासाठी आहे. ग्रामीण भागातील रोजंदारीवर काम करणारे आणि बेरोजगार कुटुंबांसाठी ही योजना आहे. गुलामगिरीतून सुटका केलेले लोक, आदिवासी लोक आणि असहाय्य कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकतात ग्रामीण भागातील. आणि शहरी भागासाठी BPL card धारक, मोची किंवा रस्त्यावरील विक्रेते, मिस्त्री, बेलदार, प्लंबर, रंगारी, सुरक्षा रक्षक, कुली, इलेक्ट्रिशियन, दुरुस्ती कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आयुष्यमान योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हे पण जाणून घ्या. जर तुमच्याकडे दुचाकी, कार किंवा मोटरबोट असेल तर शेतकऱ्यांकडे शेतीसाठी यांत्रिक उपकरणे आहेत, ज्यांच्याकडे 50,000 रुपयाची मर्यादा असलेले किसान क्रेडिट कार्ड आहेत, असे लोक या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. जर तुम्ही सरकारी नोकरी करत असाल तर तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. ज्यांचे मासिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांचे घर चांगले पक्के आहे, ज्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, असे लोक या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यासाठी हा GR आहे. जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सर्व यांच्यासाठी हा GR आहे. यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, जे मी तुम्हाला आतापर्यंत माहिती सांगितली, 5 लाख रुपयापर्यंतची मदत मिळते. या योजनेचा लाभ अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना होण्यासाठी त्यांचे आयुष्यमान भारत योजनेमध्ये नोंदणी होणे आवश्यक आहे. त्या संदर्भात आयुक्तालयाने यापूर्वी आपणास कळवण्यात आलेले आहे. उपरोक्त संदर्भांकित केंद्र शासनाच्या पत्रानुसार दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आयुष्यमान भारत या योजनेचा लाभ मिळण्याकरिता त्यांची सदर योजनेमध्ये 100% नोंदणी होऊन आयुष्यमान भारत या योजनेचे कार्ड प्राप्त झाले किंवा नाही किंवा कसे याबाबत व्हिडिओ कॉन्फरन्स आयोजित केलेली होती माननीय आयुक्त साहेबांनी. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आरोग्य विभागाशी संपर्क साधून आपल्या अधीनस्थ कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची आयुष्यमान भारत या योजनेमध्ये 100% नोंदणी करून सदर योजनेचे कार्ड सर्व सेविका व मदतनीस यांना प्राप्त करून द्यावे. याकरिता तात्काळ कार्यवाही सुरू करून सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आयुष्यमान भारत या योजनेचे कार्ड प्राप्त झाल्याबाबतचा अहवाल या कार्यालयात सादर करावा असं माननीय आयुक्त साहेब यांनी GR काढलेला आहे. तर ताईंनो, तुम्ही जर आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड अजूनपर्यंत बनवलेले नसेल तर तात्काळ काढून घ्या. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने हे कार्ड काढायचं आहे. जर तुमचं बाळ नुकतंच जन्मलेलं असेल तरी पण त्या बाळाचं आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड निघू शकते. तसेच एखाद्या व्यक्तीकडे आधार कार्ड नसेल तरीही आयुष्यमान भारत योजनेचे कार्ड निघते. आयुष्यमान भारत कार्ड बनवण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत हे अतिशय महत्त्वाचं आहे. आयुष्यमान भारत कार्ड बनवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा कुटुंब ओळखपत्र, मोबाईल नंबर, पात्रता यादीतील नाव, जातीचा दाखला जर तुम्ही राखीव प्रवर्गातून असेल तर, तसेच उत्पन्नाचा दाखला आणि कुटुंबाच्या सध्याच्या स्थितीशी संबंधित कागदपत्रे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड काढायसाठी तुम्हाला लागणार आहे. तर एवढे कागदपत्र तुम्ही सोबत न्यायचे आहे आणि तुमचा आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड लवकरात लवकर काढायचं आहे. तर मैत्रिणींनो आणि बंधूंनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातलगापर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना पण या आयुष्यमान भारत योजनेचा लाभ घेता येणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. Thank you so much.